बडनेरा निवासी amravati जिल्हा सत्र न्यायालयात वकिली करणारे मनमिळाऊ व्यक्तिमत्व ॲडव्होकेट सोनू शर्मा यांचा शुक्रवारी दुपारी भीषण अपघातात अंत झालाय. ते धामणगाव रेल्वे येथील न्यायालय कामकाज आटपून दुचाकीने अमरावतीच्या दिशेने येत असताना भीषण अपघात घडला. एका मालवाहू ट्रकने सोनू शर्माच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या घटनेची माहिती मिळताच amravati बडनेरा शहरात शोककळा पसरली आहे. amravati जिल्ह्यात सुपरिचित असलेले बडनेरा येथील निवासी बेचाळ वर्षीय ॲडव्होकेट सोनू शर्मा यांचा शुक्रवारी दुपारी भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. ॲडव्होकेट सोनू शर्मा हे धामणगाव रेल्वे येथून न्यायालयीन कामकाज करून दुचाकीने amravati येत होते. त्याआधी त्यांनी जहांगीरपूर येथे दर्शन घेतले. कुऱ्हा ते amravati मार्गाने येत असताना त्यांच्या दुचाकीला मालवाहू वाहनाने जोरदार धडक दिल्याने ॲडव्होकेट सोनू शर्मा यांचा जागीच अंत झालाय. या घटनेची माहिती शहरात पोहोचताच एकच शोककळा पसरली. अत्यंत मनमिळाऊ व्यक्तिमत्व असल्यामुळे बडनेरा शहरात सुद्धा शोक व्यक्त केला जात आहे. amravati जिल्हा सत्र न्यायालय परिसरात सुद्धा अनेक वकील बांधवांनी शोक व्यक्त केलाय.